एकदा यमसभेमध्ये पंडुराजाने नारदांना पाहिले. त्यांना पाहून पंडू त्यांना म्हणाला की, स्वामी, तुम्ही जेव्हा मृत्यूलोकात जाल तेव्हा इंद्रप्रस्थ येथे जाऊन माझ्या मुलांना सांगा की तुम्ही जर राजसूय यज्ञ कराल तर मी इंद्रसभेमध्ये बसू शकेन. इथे यमलोकात यम माझा मान ठेवतो, पण इथे परमार्थ साधन होत नाही. तरी तुम्ही राजसूय यज्ञ करा. नारद पंडुराजाचा हा निरोप देण्यासाठी इंद्रप्रस्थ येथे आले. त्यांना पाहून धर्माने त्यांना साष्टांग नमस्कार केला. त्यांना दिव्य सिंहासनावर बसवले. त्यांची षोडश उपचारांनी पूजा केली. मग तो त्यांच्यासमोर हात जोडून उभा राहिला आणि म्हणाला की, माझे भाग्य तोर म्हणून तुम्ही माझ्या दृष्टीला दिसलात. धर्मराजाचे बोलणे ऐकून नारद म्हणाले की, मला पंडुराज भेटला आणि त्याने मला सांगितले की तू धर्माला जाऊन सांग की तुम्ही राजसूय यज्ञ करा. त्या पुण्याईमुळे मला इंद्रसभेमध्ये बसता येईल. पुढे नारद धर्मराजाला म्हणाले की तुम्ही त्याचे तेजपुंज पुत्र आहात, तर तुम्ही तुमच्या वडिलांसाठी हा राजसूय यज्ञ करा. नारद मुनी निघून गेल्यानंतर धर्मराजाने आपल्या बंधूंना बोलावले आणि त्यांना सांगितले की पित्याच्या इच्छेसाठी आपल्याला राजसूय यज्ञ करायचा आहे. आपल्या वडिलांनी पंडुराजांनी तसा निरोप नारदाकरवी पाठवला आहे. भीम अर्जुन म्हणाले की पृथ्वीचे राजे जिंकून हा यज्ञ सिद्धी जाईल. हे कार्य तर खूप कठीण आहे, पण द्वारकानाथ श्रीकृष्णाशिवाय हे कार्य सिद्धी जाणार नाही. मग त्यांनी श्रीकृष्णाला पत्र पाठवले. पत्र घेऊन पांडवाचा दूत द्वारकेत आला. त्यावेळी बावीस सहस्त्र राजे जरासंधाच्या बंदीशाळेत होते. त्यांनी श्रीकृष्णाला पत्र पाठवून सांगितले होते की, हे जगतपती, जरासंधाच्या बंदीशाळेतून आमची सुटका करा. दोन्हीकडून आलेले पत्रे श्रीकृष्णाने वाचली. मग त्याने आपल्या मनाशी काही विचार पक्का केला आणि त्याने ठरवले की इंद्रप्रस्थात जाऊन पांडवांना भेटायचे. धर्मराजाने चारही दिशांना अपार सैन्य देऊन चार बंधू पाठवले. उत्तर दिशेला गेलेला अर्जुन सगळ्या राजांना जिंकून आला आणि अपार धन घेऊन परत आला. पूर्वेला गेलेल्या भीमाने थोर पराक्रम करून बलिष्ठ असे राजे जिंकले आणि तोही अपार द्रव्य घेऊन आला. दक्षिणेस सहदेव गेला आणि तोही अपार पराक्रम करून आणि धन घेऊन परत आला. पश्चिमेकडे गेलेला नकुल सगळ्या नृपतींना जिंकत द्वारकेजवळ पोहोचला. तो नगराबाहेर थांबला आणि त्याने धर्माची मुद्रिका असलेले पत्र श्रीहरीला दूताकरवी पाठवले. श्रीकृष्णाने पत्र उघडले आणि त्याने धर्माची मुद्रिका पाहिली. त्याने ते पत्र आपल्या हृदयाशी धरले आणि तो विचार करू लागला की मी स्वतःला अजित आणि निर्गुण समजतो, पण माझ्या भक्तांनी मला पूर्णपणे जिंकले आहे. मी नेहमी त्यांच्या अधीन असतो आणि त्यांचे वचन मी मानतो. पांडवांनी माझे मन तर पूर्वी जिंकून घेतले आहे आणि त्याने माद्रीसुत नकुलाला अपार धन दिले. द्वारकेबाहेर येऊन गोपाळ नकुलाला भेटला.
नकुलाने त्याचे पाय धरले आणि आपल्या नयनातील अश्रूंनी त्याचे चरण प्रक्षाळले. श्रीकृष्णाने त्याला हृदयाजवळ धरले तेव्हा त्याचा कंठ दाटून आला. नकुल म्हणाला की श्रीकृष्णा, मी तुझा दासानुदास आहे. त्यावेळी श्रीरंग त्याला म्हणाला की अरे सख्या, तुम्ही तुमचे अलौकिक प्रेम देऊन मला विकत घेतले आहे. मग श्रीकृष्णाने नकुलाला द्वारकेमध्ये नेले. वस्त्रे भूषणे देऊन त्याचा गौरव केला. श्रीकृष्णाने नकुलाला सांगितले की धर्माने मला पत्र धाडले आहे, मीही इंद्रप्रस्थास येतो, पण तू पुढे हो. श्रीकृष्णाची आज्ञा घेऊन नकुल निघाला. इंद्रप्रस्थास आल्यावर त्याने द्वारकेचा सर्व वृत्तांत धर्मराजास सांगितला. तो वृत्तांत ऐकून धर्म सद्गदित झाला. थोड्याच वेळात श्रीकृष्णही इंद्रप्रस्थास येऊन पोहोचला. धर्मराजाने पुढे होऊन त्याचे स्वागत केले आणि त्याचे चरण धरून त्याला वंदन केले. मग धर्मराजाने सांगितले की एक जरासंध सोडला, बाकी सगळे राजे आम्ही जिंकले आहेत. त्याला जिंकल्याशिवाय यज्ञ पूर्ण होणार नाही. भीम आणि अर्जुन ह्यांना बरोबर घेऊन श्रीकृष्ण मगध देशाकडे निघाला. तिघांनीही ब्राह्मण वेश धारण केला आणि आडमार्गाने ते गावात शिरले. ते तिथे जरासंधाच्या घरी गेले. त्यावेळी बळीहरण टाकायला जरासंध बाहेर आला होता. त्याने त्या ब्राह्मणाला पाहिले आणि त्यांना नमन केले, पण त्या ब्राह्मणांनी त्याला आशीर्वाद दिला नाही. ते मौन उभे राहिले. ते जरासंधाच्या यज्ञशाळेत जाऊन मौन धारण करून बसले. राजाला वाटले हे कसे ब्राह्मण आहेत, काही बोलत नाहीत. मग जरासंध त्यांना म्हणाला की द्विज हो, काय इच्छा असेल ते सांगा. श्रीहरी म्हणाला की युद्धभिक्षा दे, तिघापैकी एकाशी तू युद्ध कर. त्याचे ते बोलणे ऐकून जरासंध चकित झाला. तो त्यांच्याकडे निरखून पाहू लागला. तेव्हा त्याला त्यांच्या हातावर चट घट्टे दिसले. ते पाहून जरासंधाच्या लक्षात आले की हे ब्राह्मण नाहीत, हे तर क्षत्रिय आहेत. जरासंध म्हणाला की मी तुम्हाला भिक्षा दिली, पण तुम्ही तिघे कोण आहात ते मला सांगा. मग ते तिघे स्वरूपात प्रकट झाले. भीम, अर्जुन आणि चक्रपाणी यांचे दर्शन जरासंधाला झाले. ह्यांना पाहून जरासंध हसला आणि म्हणाला की हा कपटी गवळा आहे, मी याच्याशी युद्ध करणार नाही. अर्जुन आणि भीम ह्यांच्यापैकी मी भीमाशी युद्ध करेन. मग ते चौघे नगराबाहेर गेले. युद्धाचे नियम नक्की करून जरासंध आणि भीम एकमेकासमोर गदा घेऊन उभे टाकले. त्यांचे गदायुद्ध सुरू झाले.
ते दोघे वीर एकमेकांना गर्जना करत आव्हान देत होते आणि त्या गर्जनांचा प्रतिध्वनी आकाशात उमटत होता. चक्राकार उड्या घेऊन ते एकमेकांच्या वर्मी घाव घालत होते. दोघांच्याही अंगावर अनेक जखमा झाल्या होत्या, पण वीरश्री मदामुळे त्या त्यांना जाणवत नव्हत्या. नऊ रात्र आणि नऊ दिवस त्यांचे युद्ध चालू होते. दोघेही वीर ढळत नव्हते. त्या दोघांच्या धावण्यामुळे धरती दणदणत होती आणि त्याचा प्रतिध्वनी आकाशात उमटत होता. श्रीकृष्ण मनात विचार करत होता की हा जरासंध अनिवार्य आहे, ह्याला जिंकणे सोपे नाही. मग श्रीकृष्णाने भीमाला संकेत केला आणि एक तृणकाडी धरून ती भीमाला उभी चिरून दाखवली. भीमाने त्या संकेताप्रमाणे जरासंधाला बळाने धरले आणि पायांतळी धरून उभा चिरला आणि दूर भिरकावून दिला. पण जरासंध पुन्हा जोडला गेला आणि त्याने भीमाला युद्धासाठी हाक दिली. मग श्रीकृष्णाने संकेत दिला की त्याचे उभे चिरलेले शरीर विषम बाजूला टाकून दे. मग भीमाने जरासंधाला परत एकदा उभा चिरला आणि त्याचा दक्षिण भाग उत्तरेला आणि उत्तर भाग दक्षिणेला टाकला. जरासंध प्राणास मुकला. एकच जय जयकार झाला. देवाने आकाशातून पुष्पवृष्टी केली. भीम विजयी झाला. मग त्यांनी बंदीशाळा फोडली आणि बावीस हजार राजांना मुक्त केले. त्यांना आपापल्या राज्यात पाठवून दिले. जरासंधाच्या राजभांडारात असलेले अपार धन इंद्रप्रस्थास नेले. जरासंधाचा पुत्र सहदेव ह्याला मगधाचे राज्य दिले. असा पराक्रम करून भीम आणि अर्जुन इंद्रप्रस्थास परत आले आणि श्रीकृष्ण द्वारकेस गेला. असेच काही दिवस लोटले. धर्मराजा आपल्या बंधूला म्हणाला की आपण जमवलेले हे द्रव्य आपण सार्थकी लावले पाहिजे. सहस्त्र वर्षे उलटली तरी हे द्रव्य संपणार नाही. आपण यज्ञ करावा. आपल्या सगळ्या आप्तांना ह्या यज्ञासाठी पाचारण करूया. सगळ्या ब्राह्मणांना प्राचारण करूया. शहाण्णव कुळीचे भूपाळ, द्रुपद, विराट आदी महान नृप यांनाही या यज्ञाचे निमंत्रण पाठवूया. द्वारकेस दूत पाठवून रुक्मिणीसह श्रीकृष्णनाथालाही बोलावून घेऊया. कुरुवंशातल्या सगळ्यांना बोलावूया. द्रोणाचार्य, कृपाचार्य, धृतराष्ट्र, भीष्म ह्यांनाही निमंत्रणे धाडूया. धर्मराजाची आज्ञा घेऊन अनेक दूत आमंत्रण देण्यासाठी धावले. सगळ्यांना धर्माची आज्ञा सांगितली आणि एक आश्चर्य घडले. दूत न पाठवताच वैकुंठनाथ आपल्या सैन्याला घेऊन नगराजवळ आला. दूतांनी ते वर्तमान धर्मराजाला सांगितले. ते पाहून धर्मराजा गहिवारला. माझे मन जाणून माझा स्वामी निमंत्रणाशिवाय इथे आला आहे हे पाहून धर्मराजा श्रीकृष्णाला सामोरा गेला.
श्रीकृष्णाबरोबर त्याच्या सोळा सहस्त्र नारी आल्या होत्या. छप्पन्न कोटी यादवांचा भार त्याच्याबरोबर होता. त्यांचे पुत्र, कन्या आणि स्नुषा हे सारेजणही आले होते. धर्मराजाबरोबर भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेवही होते. श्रीकृष्णाने त्या पाचही जणांना क्षमालिंगन दिले. धर्माने श्रीकृष्णाच्या पायावर आदराने मस्तक ठेवले. धर्मराजा म्हणाला की श्रीरंगा, आज तुझीच पूजा करतो. मग श्रीरंगाला नगरामध्ये आणले आणि त्याची पूजा केली. तोपर्यंत सगळ्या देशांचे राजे आले होते. अठ्ठ्याऐंशी सहस्र ऋषीवर त्यांच्या शिष्याशी आले होते. जरासंधाच्या बंदीशाळेत असलेले बावीस सहस्त्र राजेही यज्ञ पाहण्यासाठी आले होते. कुबेराने स्वर्गातून धनाच्या राशी पाठवल्या होत्या. नऊ ग्रह आणि जय विजय प्रसन्न होऊन हात जोडून उभे होते. सात द्वीपातले आणि छप्पन देशातले नऊ खंडाचे नराधीश भीष्म, द्रोणादी कौरवेश आणि धृतराष्ट्र आपल्या पुत्रासह आले. जे जे नरेश्वर आले होते त्या सगळ्यांचे धर्मराजाने स्वागत केले. धर्माने सहदेवाला सांगितले की धौम्य पुरोहितांच्या अनुमतीने यज्ञसामग्री सिद्ध कर. मग भीष्म आणि श्रीकृष्ण यांना धर्मराजाने एकाच आसनावर बसवले. मग धर्मराजाने श्रीकृष्णाला विनंती केली की आमच्याजवळ जे द्रव्य साठले आहे ते वाटल्याशिवाय यज्ञसिद्धी जाणार नाही. कोणते काम करण्यास कोण योग्य आहे हे तू जाणतोस. आम्ही सगळी तुझे लेकरे आहोत आणि आम्ही कोणी काय करावे हे आता तूच आम्हाला सांग. धर्मराजाची विनंती ऐकून श्रीकृष्ण म्हणाला, मी काही नृपवर नाही, मी तर नंदाचा गोरक्षक आहे. मला ह्यातले काही समजत नाही. मग धर्मराजाने श्रीकृष्णाचे पाय धरले आणि म्हणाला की मी आता काय करावे हे तूच सांगितले पाहिजेस. श्रीहरी म्हणाला की ब्राह्मणाचे पाय धुण्याचे आणि उष्टे काढण्याचे काम मला दे. ऋषींना जी सामग्री लागेल ती पुरवण्याचे काम द्रोणपुत्र अश्वत्थाम्याला करू दे. ह्या यज्ञासाठी लागणाऱ्या द्रव्याची व्यवस्था विदुराकडे द्यावी. राजांचे पूजन करण्याचे काम व्यासांचा शिष्य संजयाला सांगावे. ह्या यज्ञासाठी जी अपार राजसेना आली आहे त्यांच्या भोजनाची व्यवस्था पाहण्याचे काम दुःशासनाला सांगावे. ब्राह्मणाला दक्षिणा देण्याचे काम द्रोणाचार्यावर सोपवावे. राजांनी जे धन आणले आहे त्यावर देखरेख करून ते धन भांडारात ठेवण्याचे काम दुर्योधनाला सांगावे. यज्ञ करताना जी विघ्ने येतील त्यांचे निवारण करण्याचे काम अर्जुनाला सांगावे. ब्राह्मणाला भोजनाला बोलवण्याचे काम भीमसेनाला द्यावे. सगळ्यांना फुलांच्या माळा घालणे, गंधाक्षत लावणे आणि धुपादी परिमळ द्रव्यांची व्यवस्था पाहण्याचे काम नकुलाला सांगावे.
पंचामृत वाढण्याचे काम सहदेवावर सोपवावे. जिथे न्यून असेल ते पूर्ण करण्याचे काम भीष्मावर सोपवावे. ब्राह्मण आणि राजे ह्यांच्या पंक्ती वाढण्याचे काम द्रौपदीवर सोपवावे. ती भगवती अन्नपूर्णा आहे. ती सगळ्यांना तृप्त करेल. सगळ्यांना सुगंधी पाणी पुरवण्याची जबाबदारी प्रतिवित्वादी राजकुमारावर सोपवावी. सगळ्यांना त्रयोदश गुणी विडे देण्याचे काम धृष्टद्युम्नाला सांगावे. श्रीकृष्णाने सांगितलेली योजना धर्मराजाने मान्य केली. मग श्रीकृष्ण म्हणाला की युधिष्ठिरा, तू यजमान आहेस. तू सगळ्या ब्राह्मणाबरोबर राहून यज्ञ यथासांग करण्याचे काम पहा. यज्ञ करण्यासाठी चार ऋत्विजांची नेमणूक करण्यात आली. कमलोद्भव ब्रह्मदेव आला. मुख्य ऋत्विजपद दिले. व्यास ब्रह्मदेवाचा पुत्र आणि याज्ञवल्क्य हे इतर तीन ऋत्विज आले. राजा असो की गरीब, सगळ्यांना सारखेच भोजन द्यायचे ठरले. सगळ्यांना योग्य त्या आज्ञा देऊन यज्ञाचा आरंभ केला. दीक्षा ग्रहण करण्यासाठी धर्मराजा ब्राह्मणासह मखाजवळ बसला. एका संवत्सरापर्यंत आहुती देणे अखंड चालू होते. अग्निदेव तृप्त झाला. सर्व देवांना त्यांचे त्यांचे हविर्भाग मिळाले होते. त्यामुळे ते जय जयकार गरजत होते आणि आकाशातून इंद्रप्रस्थावर पुष्पवृष्टी करत होते. ऋषी, राजे, लहान मोठे सगळेजण रत्नांच्या ताटामध्ये देवांनाही दुर्लभ अशा षोडश अन्नाचे भोजन करत होते. ब्राह्मणाच्या पंक्तीवर भीम लक्ष ठेवून होता, पण तो त्यांना सांगत होता की जर अन्न टाकाल तर ते शेंडीला बांधेन. भीमाच्या ह्या धाकयुक्त बोलण्यामुळे ब्राह्मण कमी जेवत होते. ब्राह्मण विन्मुख होऊन परत जात आहेत हे श्रीहरीने जाणले आणि त्याने भीमाला सांगितले की गंधमादन ऋषी ह्या कामात निपुण आहेत, तो त्यांना घेऊन ये. श्रीकृष्णाच्या आज्ञेप्रमाणे भीम गंधमादन ऋषींना आणण्यासाठी जात असता त्याच वाटेत महापर्वता एवढा वृद्ध वानर शेपटी आडवी टाकून बसला होता. भीमाने त्या वानराला शेपटी बाजूला करायला सांगितली. तो म्हणाला की मला गंधमादन ऋषीला घेऊन तातडीनं परत यायचं आहे. वृद्ध वानर त्याला म्हणाले की भीमसेना, वृद्धपणामुळे मला माझी शेपटी जड झाली आहे, तूच ती उचलून बाजूला करून ठेव. भीमसेनाने शेपटी बाजूला उचलून ठेवण्यासाठी पूर्ण बळ लावले, पण शेपटी जागची हालेच ना. भीम हतबल झाला आणि तो वृद्ध वानर म्हणजेच हनुमंत हसू लागला. तो भीमाला म्हणाला की भीमा, तुझ्या शक्तीचे गर्वहरण झाले आहे. तू निराभिमानी होऊन कृष्ण भजन कर. मग भीमाने हनुमंताची स्तुती केली. भीम निराभिमानी झाला हे पाहून हनुमंताने आपली पसरलेली शेपटी आवरली.
त्यानंतर भीम गंधमादन पर्वतावर पोहोचला. त्याने गंधमादन ऋषींना पाहिले. त्यांचे अंग सुवर्णाप्रमाणे दिव्य होते, पण त्यांच्या तोंडाला दुर्गंध येत होता. भीमाने त्यांना लांबूनच नमस्कार केला आणि त्यांना सांगितले की श्रीकृष्णाने तुम्हाला धर्मराजाच्या यज्ञासाठी बोलावले आहे. गंधमादन भीमाला म्हणाला की मी तिथे येऊ शकणार नाही, कारण सर्वजण माझा उपहास करतात. मग भीमाने त्यांना विचारले की तुमचे अंग सुवर्णासारखे दिव्य आहे, पण तुमच्या मुखाला दुर्गंधी का येते आहे? त्यावर ऋषी म्हणाले की पूर्वी मी खूप सधन होतो. मी यथाविधी सर्व दाने केली होती, पण ब्राह्मणांना जिव्हारी लागेल असे कठोर वचन बोललो होतो, म्हणून माझ्या मुखाला दुर्गंधी येते. भीमा, तू सावध राहा, कठोर वचन बोलू नकोस. ऋषीचे बोलणे ऐकून भीमसेन मनात दचकला. श्रीकृष्णाने आपल्याला गंधमादन ऋषीकडे का पाठवले ह्याचे कारण भीमाच्या लक्षात आले. तो इंद्रप्रस्थास परत आला. त्यानंतर त्याने भोजन करणाऱ्या ब्राह्मणांना उद्देशून कठोर वचन केले नाही. ब्राह्मणांना नवल वाटले. त्या यज्ञाच्या निमित्ताने दुर्योधनाला धर्मराजाचे अपार वैभव दिसले आणि हे सारे वैभव त्याला श्रीकृष्णाच्या मदतीमुळे प्राप्त झाले आहे हेही दुर्योधनाच्या लक्षात आले. दुर्योधनाने श्रीकृष्णाला विचारले की तुझे जसे पांडवावर प्रेम आहे तसे प्रेम कौरवावर का नाही? श्रीकृष्णाने दुर्योधनाच्या प्रश्नाला उत्तर दिले की मी सगळ्यावर सारखेच प्रेम करतो, पण ज्यांच्या मनात समविषम असा भेद असतो त्यांना वाटते की माझ्या ठाई द्वैत आहे. माझे जे भक्त असतात त्यांना मी त्यांच्याजवळ आहे असे वाटते आणि जे अभक्त असतात त्यांना वाटते की मी त्यांच्यापासून खूप दूर आहे. ह्याची प्रचिती दाखवण्यासाठी श्रीकृष्ण दुर्योधनाला एक प्रश्न विचारतो. समोर जे ब्राह्मण बसले आहेत त्यातला एक सत्पात्र ब्राह्मण निवड, त्याला उत्तम दान द्यायचे आहे. दुर्योधन सत्पात्र ब्राह्मणाची निवड करण्यासाठी गेला. नंतर श्रीकृष्णाने धर्मराजाला बोलावले आणि त्याला सांगितले की ह्या ब्राह्मणामध्ये जो महातपस्वी पुण्यपरायण आहे त्याला इथे बोलावून आण. धर्माने सगळ्या ब्राह्मणाकडे पाहिले आणि तो श्रीकृष्णाला म्हणाला की हे सगळेच पुण्यपरायण आहेत. त्यानंतर दुर्योधन श्रीकृष्णाजवळ आला आणि त्याने सांगितले की हे सगळेच अपवित्र आहेत, यापैकी एकही सत्पात्र नाही. मग श्रीकृष्ण दुर्योधनाला म्हणाला की तू कपटी आणि दूषित अंतःकरणाचा आहेस, त्यामुळे तुला ह्या त्रिभुवनातला कोणीही निर्दोषी दिसत नाही, पण धर्माला सगळेजण पुण्यवान दिसतात. श्रीकृष्णाच्या ह्या बोलण्यावर उन्मत्त आणि विषयांध झालेला दुर्योधन काहीच बोलला नाही.
यज्ञाचा हा सोहळा एका वर्षापर्यंत चालला होता. त्यात एक नवल घडले. जान्हवी तीरावर एक तपस्वी ब्राह्मण आपल्या स्त्रीसह राहत होता. तो परमतेजस्वी ब्राह्मण अरण्यामधील गुफेमध्ये राहून शिव उपासना करत होता. माध्यान्हसमयी एक विमान रोज कैलासावरून येत असे. ती दोघे त्या विमानात बसून कैलासावर जात आणि शिवार्चन करत असत. एके दिवशी दोघे वनामध्ये हिंडत होते. विमान येण्याची वेळ झाली होती, म्हणून ते वेगाने फुले तोडत होते. वनातल्या त्या एकांतात तो ब्राह्मण कामातूर झाला. त्या स्त्रीने त्याला सांगितले की सूर्य माथ्यावर आला आहे आणि आपल्याला शिवपूजेसाठी जायचे आहे. पण तो ब्राह्मण कामांध झाला होता. त्याने आपल्या स्त्रीला आडमार्गावर नेले आणि त्याला काळसर्पाने डंख केला. तो ब्राह्मण गतप्राण झाला. त्याची स्त्री त्याच्या अचेतन शरीराजवळ आली आणि शोक करू लागली. त्याचवेळी तिथे नारद पोहोचले. त्यांनी त्या स्त्रीला काय झाले असे विचारले. काय घडले ते त्या ब्राह्मणाच्या स्त्रीने नारदांना सांगितले. त्यावर नारदाने त्या स्त्रीला विचारले की तू तुझ्या भ्रताराचे वचन का मोडलेस? त्यावर ती स्त्री म्हणाली की आता काही उपाय सांगा. नारद मुनींनी सांगितले की हे प्रेत घेऊन तू वेगाने इंद्रप्रस्थात जा. नारद मुनी पुढे चालू लागले आणि त्यांच्या मागून ती स्त्री आपल्या नवऱ्याचे प्रेत घेऊन निघाली. तिने ते प्रेत अकस्मात यज्ञमंडपात आणून टाकले. तिथे असलेले श्रेष्ठ तिला म्हणाले की हे प्रेत इथून उचल. ती स्त्री म्हणाली की ह्यांना सर्पदंश झाला आहे, कोणीतरी ह्यांना जिवंत करा तरच हा यज्ञ सफळ होईल. ते ऐकून युधिष्ठिर घाबरला. यज्ञामध्ये विघ्न आले. स्वाहाकार खोळंबला. धर्मराजाने दीनवदन होऊन सगळ्यांना विनंती केली की कोणीतरी तपाचे तेज वेचून ह्या प्रेताला जिवंत करा. सगळी सभा तटस्थ झाली. कोणीच काही बोलेना. मग धर्मराजाने डोळ्यात पाणी आणून श्रीकृष्णाकडे पाहिले आणि म्हणाला की शेवटी हा अनर्थ ओढवला आहे. मायबाप श्रीकृष्णा, हा तुझा यज्ञ आता तूच सांभाळ. मी तुझा दीन किंकर आहे. मी यज्ञकर्ता आहे असे म्हणालो तर माझी जीभ झडेल. धर्माचे करुण वचन ऐकून भक्तजन गहिवरले आणि शिशुपाल, कौरव आणि दुर्जन ह्यांना मात्र हर्ष झाला. धर्माचा पाठीराखा असलेला श्रीकृष्ण प्रेताजवळ आला आणि त्याने आपल्या हातात रत्नजडित झारी घेतली आणि त्यातील पवित्र पाणी उजव्या हातावर ओतले. कृष्णद्वेष करणारे हसू लागले. त्यांना वाटले की ह्याने कोणते पुण्य केले आहे, कोणते तपाचरण केले आहे. मग श्रीकृष्णाने ब्रह्मचर्याची शपथ घेऊन ब्राह्मणाच्या मुखात पाणी घातले.
ब्राह्मण खडबडून उठला. यज्ञमंडपात एकच जय जयकार झाला. देवाने पुष्पवर्षाव केला. धर्मराजाच्या मनात श्रीकृष्णाबद्दलचे प्रेम दाटून आले. कृष्ण भक्तांनी त्याची स्तुती केली आणि कृष्णद्वेषांनी मान खाली घालून उभे राहिले. मग धर्मराजाने त्या ब्राह्मणाचे पूजन केले. त्याचा त्याच्या स्त्रीसहित गौरव केला आणि अशा प्रकारे हा राजसूय यज्ञ झाला. ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.